मुक्रमाबाद शहर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या दृष्टिक्षेपात, गुन्हेगारीला बसणार चाप. शहरात वाढती गुन्हेगारी व टवाळखोरांची संख्या ही वाढत असून यावरती नजर ठेवण्याकरिता आता मुक्रमाबाद शहरात सार्वजनिक ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या पुढाकारातून शहरातील मुख्य रस्त्यांवरती सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून संपूर्ण मुक्रमाबाद शहर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत आले आहे. मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद शहर व पोलीस ठाणे हे महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर वसलेले आहे. या शहरामध्ये शाळा, कॉलेज, विद्यालय, महाविद्यालय असून या ठिकाणी आठवडी बाजार भरतो. शहरात असलेल्या सार्वजनिक ठिकाणी टवाळखोरांची व रोड रोमियोंची संख्या ही झपाट्याने वाढत आहे. तर शहरात चोरीसारख्या घटना घडत आहेत. यावरती अंकुश लावण्याकरिता मुक्रमाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांनी शहरातील राजकीय पुढारी, व्यापारी व दानशूर व्यक्तींकडून लोकवर्गणी जमा करून व कमी पडलेली रक्कम ही स्वतः घालून शहरातील शाळा, महाविद्यालय, बाजारपेठ इत्यादी तेरा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. यामुळे आता या भुरट्या चोरट्यांसह रोड रोमियोंना चांगलाच आळा बसणार आहे. तर मुक्रमाबाद पोलीस ठाण्यात तोकडी मनुष्यबळ संख्या असल्याने पोलीस कर्मचाऱ्यांवरती कामाचा अतिरिक्त भार पडत आहे. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांवरती मानसिक तणाव निर्माण होतानाचे चित्र दिसून येत आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.